होय काय डोसक्यात चार केस आहे ती पण उपटशील.
अरे भावानं तुमच्या मागे एक पोरगी ती माझ्याकडे बघते.
काय
बुरट्यानं बघू नका तिकडे. बहुतेक मी आवडलो तिला. बघते बघ. यस, जमले माझं. पहली नजर में ऐसा जादू कर दिया. बघायला लागली.
अय विश्ल्या, हीच काय हीच बघत्या काय?
आईच्या गावात या बुरट्याच्या नादात आज मार खायला लागते बहुतेक.
ए आमच्या मित्राकडे कशाला बघतेस?
काय
परत बघितलंस का नाही डोळं काढून कट्ट्या खेळीन.
भावानं जरा शांत घ्या की जरा.
काय शांत घ्या, तुझ्याकडे बघत्या नो काही.
अरे बघत होती माझी प्रेमानं बघत होती, रागानं.
काय काय म्हणलास?
तू माझ्याकडे बघत होतीस.
काय
बघत होतीस तू माझ्याकडे.
काय म्हणलास?
होतास होतीस तू माझ्याकडे बघत.
अरे मी आणि तुझ्याकडे बघीन, तोंड बघितलंस का आरशात?
हा रोज बघतो की.
ए काय झालं रे?
ए बाटक्या, तू कोण विचारणार?
स्वाती काय झालं?
दादा अरे हा मुलगा माझ्याकडे बघत होता.
कोण ह्यो का?
मी नव, मी नव,
मग ह्यो?
मी पण नव.
मग ह्यो असणार
हा हाच बघत होता.
सुकायच्या माझ्या बहिणीला बघतोयस?
मी नव, तीच बघत होती माझ्याकडे. आईच्या गावात आयला ही बघते ती चालतंय ना. आम्ही बघितली की आम्ही वाईट. या भेदभाव कशासाठी दादा?
भुलट्या, पुन्हा जर माझ्या बहिणीला बघितलंस तर पडस तवर मारीन आणि पडलास का म्हणून आणि मारीन.
नाही नाही एवढ्या नाही बघत. शान बाराला माफ करा.
चल पळत ना पळ. चल ग स्वाती.
आय ग, डाळ हल्ली.
भावा लागलं काय रे जोरात?
त्यानं का बसा तुमच्या नादात त्या पुरीच्या भावाचा मार खाल्ला मी.
अरे भावा त्या पुरगीला विचारा गेलो होतो तुझ्याकडे का बघतेस म्हणून. आम्ही जोडीदार आहे तुझं का.
भामट्यानं तुमच्यासारखं जोडीदार असल्यावर दुश्मनाची बी गरज नाही. चाल इकडे.
दादा मी येते मैत्रिणीकडनं.
अगं स्वाती थांब, मी सोडतो तुला गाडीवरनं.
नाही नको दादा, जाते मी सायकलवरनं.
बर बर जा.
हा.
अय वैभ्या भावा.
काय रे भावा?
अरे गाडी चावी दे की जरा.
देतो पण लवकर याच माग.
हा येतो लगेच, गावात येणार आहे लगेच येतो.
बर बर हा
वाट बघ. वाट बघायला होत नाही, लगेच येतो. हा कसला चांगला आहेस तू भावा.
बर बर चालतंय. ए लय मस्का लावू नको, जा लवकर ये.
हा येतो येतो.
अरे भावा, मला गावात सोड की, स्टँडवर जाणार आहे.
अरे स्टँडवर नाही जाणार मी, इथं जाणार आहे इथंच.
हा मग तिथं वर तर ने.
अरे इथं इथं जाणार आहे इथं.
हा मग तिथं तिथं जिथं जाणार आहे तिथं वर ने. चल.
आ, इथं जाणार आहे उतर.
भुरट्या माणूस घाणी बोड्याच्या.
हा जा जा, इथं जाणार आहे मी. गेलं का? सकाळीच आलंय लिफ्ट मागाय.
अरे थांब की, ने की मला.
अरे इथं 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 जाणार आहे इथं.
तुला शाप लागणार आहे माझा, चांगला नाही होणार तुझं. चालत यायला लावलं.
हॅलो विश्ल्या भावा, बोल. अरे तुला एक सांगायचं राहिलं, गाडीचं दोन्ही पण ब्रेक फेल आहे, ती शिस्तीत जा.
बरं झालं बाबा लवकर सांगितलंस, नाहीतर माझा ऍक्सिडेंट झाला असता. बरं ऐक की, मला याला उशीर होईल जरा.
निवांत ये भावा, काय गडबड नाही. ठेवू का?
अरे सकाळीच्या काय ठेव का, बिना ब्रेकची गाडी दिल्याशिवाय मला इथं ऍक्सिडेंट झालाय माझा. एक पोरगी गाडी खाली येता येता वाचल्या.
गाडीला काय झालेलं नाही नव्ह का?
अरे फुकणीच्या मला विचारायचं राहिलं आणि गाडीची चिंता लागली तुला. ठेव फोन.
बावळट कुठला, माझ्या अंगावर गाडी घालतोय. ए बावळटा, समोर बघून गाडी चालवता येत नाही का?
सॉरी अहो, ब्रेक लागला नाही.
सॉरी काय सॉरी, मंद आहेस का जरा तू रे?
स्वाती, काय झालं ग?
अरे दादा बघ की, यानं माझ्या अंगावर गाडी घातली असती, थोडक्यात वाचले मी.
काय
I, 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 I. अहो ब्रेक लागला नाही.
थांब थांब, सुकाय तू तेच नका देवळात माझ्या बहिणीकडे बघत होतास.
होय होय दादा, तोच आहे हा.
सुकायच्या माझ्या बहिणीच्या मागे लागलास की.
अ, नाही, नाही, I, I,
थांब. स्वाती, लागलाय नको तुला?
नाही दादा, नाही लागली.
आत्ता वाचलाय, पुन्हा घाऊन देत पायच मोडतो बघ त्याचा.
I. अहो अहो
Thank you.
Welcome.
सुकायच्या माझ्या बहिणीचा हात धरलास.
अरे नाही दादा, मी घसरत होती, त्यानं मला वाचवलं.
गप तू, आता याला सुट्टी नाही.
अरे भुसणाऱ्या, आम्ही पेशंट आहे, मला सारखी.
हा का का
अरे
ए चालेल की. विश्ल्या भावा असं कस झाला?
अरे गायवर घालू नका, जिवंत आहे मी, मेणार नाही.
विश्ल्या भावा, मी काय म्हणतोय, आपण त्या पुरगीच्या भावाची केस काढूया का? आपलं पुरगीच्या भावावर केस टाकूया काय?
मला कोणावर केस टाकायचं नाही. कुठल्या अवधस आली माझ्या डोक्यातून, तुम्हाला सांगितलं ती पोरगी माझ्याकडे बघत्या. गेला शाण्यागत शाण्यागत तिला सांगत, तेव्हापासून माझं ग्रहच फिरलं, साडेसाती मागे लागली माझ्या.
विश्ल्या साडेसात आले बघ.
हा
अरे ती पोरगी आल्या बघ.
अरे कशाला आल्या? हिला घालवा.
अरे मी सॉरी म्हणायला आली आहे तुला. माझ्या दादाचा गैरसमज झाला त्यामुळे तुला दोन वेळा मार खायला लागला.
दोन वेळा नाही, तीन वेळा.
हा तीन वेळा. सॉरी बर का.
हा it's okay. बरं उभी काय, बस की.
हा बसते.
पायावर कुठची बघा आलेस का मारा आलेस मला?
सॉरी सॉरी बसते.
अगं पाय मोडतीस काय जा.
सॉरी म्हणलं की.
हा
गप की.
हा घे बिस्किटचा पुडा.
आ thank you. Biscuit घेऊन आलेस माझ्यासाठी.
अरे खरं तर फुलांचा बुकेच आणणार होते.
असं ते बिस्किट एक नंबर खाया झाले.
अरे पण सत्तर रुपयाला आहे ना म्हणून नाही आणला. त्यापेक्षा घरात आम्हाला बिस्किटचा पुडा पडलेला होता, कुत्र्यालाच घालणार होते, म्हणलं तुला न्यावा.
हा कुत्र्याला घालायचं बिस्किट आलेस मला इथे.
अरे गंमत करते तुझी.
ए जमतय जमतय नवरी नटळली.
काही दिवसानंतर. स्वातीचा फोन. हॅलो, बोल की स्वाती.
हॅलो, काय करतोयस विशाल?
काय ना बघ, निवांत आहे घरात.
अरे ऐक की, माझ्या घरचे माझ्या लग्नाचं बघायला लागलेत.
अरे वा, मग कधी करूया लग्न?
अरे मूर्खा, तुझ्यासोबत नाही, दुसरा पोरगा बघितलाय त्यांनी.
काय? आय, तुम मुझे भूल जाओ या हो, होने नहीं दूंगा मैं, और मैं तुम्हें भूल जाऊं. काय रे
गप्पे गरिबांचा सुनील शेट्टी.
स्वाती, कुणावर बोलतेस फोनवर?
मैत्रीण आहे दादा.
खरं सांग,
दादा अरे मला एक मुलगा आवडतो आणि आम्ही लग्न करणार आहे.
कोण आहे तो?
तो नाही का तू त्याला मारलेलंच बघ,
आज पाहतो छप्पन पोरासनी मारले तुझ्या पायात, त्यातला कोण?
तोच छप्पन नावा.
कोण ज्याचा मी पाय मोडला त्यो?
हा तोच दादा, तो लय चांगला आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचंय. मला लय आवडतो तो.
बर ठीक आहे, पण त्याची चौकशी केल्याशिवाय तुमच्या लग्नाला परवानगी देणार नाही मी.
चालतंय दादा,
त्याचा एक फोटो पाठव मला व्हॉट्सअपला.
पाठवते.
भावा रे, स्वातीच्या घरातली तिच्या लग्नाचं बघायला लागली ती.
मग जा की तिच्या घरला लग्नाची मागणी घाल.
अरे आमच्या घरातली अजून माझ्या लग्नाचं काय बघण्यात आली ती, कशात काय नाही. आणि मी जाऊन माझं लग्न करा म्हटलं आमच्या घरातली परवानगी देतील का?
भावा मी सांगतो तसं कर.
बरोबर,
जा कर तसं काम होतंय तुझं.
Okay okay.
हा
कुली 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 कुली.
दाद्या कुणीकडे गेलेलास?
अगं मित्रांच्या बरोबर गेलो होतो बाहेर फिरायला.
बोंबलत गावात हिंडण्याशिवाय कामधंदा आहे दुसरा काय ह्याला?
अहो पप्पा, तुम्हाला माहित आहे का?
काय
हा म्हणजे तुम्हाला माहित नाही मी?
काय रे दाद्या?
हा म्हणजे तुला पण माहित नाही?
नाही.
इकडे घ्या असं कायच्या काय ते आधी सांग की.
काय अहो आमच्या वर्गातला करण्या शिंदे ते एका पोरगीला घेऊन पळून गेला, तिने लगीन केले.
हुबलाक बोड्याची पोरं आजकालची भटाकलीत सगळी, असल्या पोरांच्या नादाला लागू नकोस.
अहो या पोरांचा काय दोष आहे?
मग
हे ऐका दी.
भाई शादी तो इक्कीस में ही हो जाए, इक्कीस बाईस के अंदर हो जाए शादी।
लड़की और लड़के सबकी हो जाए शादी। शादी विवाह समय से कर देने से बहुत बड़े फायदे हैं।
म्हणते ती की एकवीस बावीस वर्षात लगीन केलं पाहिजे, कळलं का?
बर.
पुढं ऐका.
हा.
जल्दी शादी करने से ये होता है, यदि सही वक्त पर शादी कर दोगे तो भटकने की सारी संभावनाएं खत्म हो जाएंगी।
कळलं का?
हा.
भटकणे की संभावना म्हणजे पोरग भटकत नाही. बावीस वर्षापर्यंत लगीन झालं पाहिजे.
बर, तुझं वय किती आहे रे आता?
बावीस वर्ष.
आयला तुझ्या लग्नाला लवकर बघितलं पाहिजे मग.
हे प्रभू, मी मागापासून हे समजवायचा प्रयत्न करतोय.
मग एखादी पोरगी बघितली पाहिजे.
तुझी काय गरज नाही, मी पोरगी पण बघितल्या.
माकडा, त्यासाठी ही मागाच्या नाटकं चालवली होतीस वी. बघू पोरगी.
बाय.
आईला पोराई जरा कसून चौकशी केल्याशिवाय स्वातीचं लग्न करून काय उपयोग नाही. जरा विचारतोच. हो दादा, ही पोरग माहित आहे का?
हा माहित आहे की.
कसं आहे वागायला? काय व्यसन व्यसन नाही नव्ह का? आईला तवर आणि ह्याच्यावर कोणाचा फोन आला? हॅलो.
अय मावा दे एक मावा. अय बघू, आयला शेम माझ्याकडे दिसते की.
बर बर ठेवतो. हे काय माहित आहे का दादा?
नाही का काय माहित.
मगाशी तर म्हणलाच माहित आहे.
जरा कन्फ्युजन झालं होतं माझं जरा मग.
बर बर. आईला कुठं गावेल?
एक्सक्यूज मी. आईला गेल्यावर तर स्वातीच भाऊ. बरं सोन्या, मावा दे एक.
मावा खातोयस?
ब- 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 मी नाही, माझ्या मित्राला पाहिजे होता.
ए विश्ल्या, इधर तुझी मावेश पुढे तिथं पडलेली.
हा thank you बाबा. सुकायच्या इधर तुझ्या बुरट्या कुठनं पचाकलंच मधीच.
मावा खातोस वीर?
नाही नाही, आजपासून बंद सगळं.
उद्या बापाला घेऊन घरी ये, बघू सगळं पसंत पडलं तर लावून देऊ लगीन.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
हा, पण बंद झाला पाहिजे मावा पाक.
ए, बंद सगळं बंद.
हा
पुढे तर तुझी.
दे अ, न- नाही नाही माझी नव्ह.
बर, पोरापोरीने एकमेकाला पसंत केलंय, आता बाकीचं बोला.
पोराला व्यसन नाही ना कुठलं?
अजाबात नाही.
दुसरा कुठला वाईट नाद?
अजाबात नाही.
पोराला जमीन?
अजाबात नाही.
हा?
ओय, पाच एकर जमीन आहे की काय? अजाबात नाही, अजाबात नाही, पाडा लावलाय सा.
अजाबात नाही.
पोराला नोकरी आहे का?
अजाबात नाही. शेतीचं उत्पन्न एवढं आहे, नोकरी करायची अजाबात गरज नाही.
असं काय पिकवतं शेतीत?
गांजा, अ, भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या, फुलभाज्या, प्लॅस्टिकची गदा, प्लॅस्टिकचा टेम्पो, एक्साविटर, प्लॅस्टिकचा ट्रॅक्टर, कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये.
अरे उरसात कुठे गेलाय?
या या या, आमच्या स्टॉलवर या. कुठलीही वस्तू फक्त दहा रुपये मध्ये घ्या.
विश्ल्या,
मावशी गर्दी करू नका.
पैशाचा गल्ला, दिवाबत्ती आणि टेप रेकॉर्डर सोडून कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये. या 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 वारणा लस्सी, तापलेल्या जीवाला थंडगार गारवा द्या. ओ मावशी, ओ काकी, तिकडं इकडं बघा, इकडं या पोराचा चेहरा कसा चुकलाय बघा, त्याला वारणा लस्सी द्या.
अरे तू पुरगी बघायला आलायस का जत्रत आलायस?
कुठे होतो मी?
मावशी.
हो, कोणती मावशी? फक्त हा बघ, शेती. हा शेतीचं उत्पन्न भरपूर आहे आमचं.
इन्कम आहे का शेतात?
हा इन्कम.
हा एवढी एटीएम कार्ड पोरग पसंत आहे मला, उद्याच बाहेर उडवून टाकू.
बसा बसा खाली बसा. आता काय तुम्हीच लगीन करता का त्याच्यावर?
बर बर, दोन दिवसाचा मुहूर्त काढू आपण.
चालतंय की.
लग्नानंतर दोन महिन्यांनी.
अगे स्वाती, चहा आणखी ग.
आले आले, घ्या.
वहिनी नाश्ता.
काय काय नाही, चला तुम्हाला नाश्ता देते.
झालं? हा
आईला टपकली होती.
वहिनी आवरा की लवकर द्या नाश्ता, उशीर झालाय कॉलेजला जायला.
हो हो देते, थांबा. हे घ्या.
अहो चमचा द्या की.
हा थांबा देते, चमचा देते, पाणी देते, सगळं देते. लाडक्या नंदुबाई आहे ना तुम्ही माझ्या.
अगं सुनबाई, गोळ्या आण माझ्या तेवढ्या.
हो आले आले मामा. हे घ्या मामा.
आणि पाणी पण आण ना जरा.
हा आणते. बाई गो, किती काम हो तुमच्या घरात, वैतागले मी. दोनच महिने झाले लग्नाला, पोर पिट्टा पडलाय माझा.
असं द्या चालायस. बरं एक बस तेवढी आठ ठेव ग.
ठेवा जा तुम्ही.
हा ठेवतो की.
एवढे ठेव की ग.
हॅलो
हॅलो, यादीतलं सामान घेतलं का सगळं?
हा घेतलंय घेतलंय, थोडं राहिलंय, घेतो.
अगं ते गेलेत बाजारात सामान आणायला.
तुम्ही डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
हो मी घरीच थांबले.
अजून सुद्धा व्यस्तच आहे.
हा चालते, ठेवते आई. यांचा फोन?
अगे कुठं बी असतायस का? फोन लावतोय तुझ्या आईला.
अहो आईचा फोन आला होता. हा
माझा नमस्कार सांग आईला. आणि भाजी कुठली आणू सांग, कवापासून फोन लावतोय.
वांगी आणा पावशेर.
बर बर बाबे वांगी द्या पावशेर.
नाही नको नको, अर्धा किलो आणा.
अर्धा किलो, अर्धा किलो द्या.
हॅलो बोला की हो.
अगं तेल किती आणायचं? एक किलो का दोन किलो?
दोन किलो आणा.
हा माहित तर दोन खोडून एक का लिहिलंयस?
बर बर मग एक किलोच आणा.
बरं ठेव फोन. एक किलो द्या त्यात. एक किलो साखर, एक किलो चहाची पावडर, अर्धा किलो गुळ, कांदा आणि बटाटा एक एक किलो.
हॅलो
हॅलो, निरमा बिरमा काय आणायचं का?
अहो कशाला शंभर वेळा विचारताय, यादी दिले ना तुम्हाला, मग त्यातलं बघा की.
आईला ठेवला फोन, लय नाटके करायला लागले आजकाल. डायपर बाबा, एक डायपर दे रे.
तुझ्या बाने इकडे डायपर ठेवलेलं, जा तिकडे मेडिकल मध्ये मिळतंय बघ.
मेडिकल मध्ये मिळतंय बी. दादा एक डायपर दे की.
संपले डायपर.
संपले बी. अय ऋषा डायपर दे एक.
अरे विसल्या, पोरग झाले होय तुला?
अय कुठं पोरगा, आता दोन महिने झालं की नोन.
अरे पोरग झालेलं नाही मग डायपर कोणाला नेतोस?
हा पोरा लागतोय.
मग
हॅलो, आता काय आहे?
अगं डायपर कशाला आणायला सांगितलं, पोरग कुठं झालं आपल्याला अजून?
डायपर मी कधी सांगितलं डायपर?
अगं ते लिहिलंच की आता यादीत डायपर.
अहो डायपर नाही, वायपर आहे ते, वायपर, फरशी पुसायचा वायपर. काय पिला बिलाय का काय तुम्ही?
ए तुझं तू आणि जमा सामान मला सांगत जाऊ नको, डोसके फिरायला जात आहे. ए बाबा फरशी पुसायचा डायपर दे, आपला वायपर दे.
हे हे तर नाही मिळत डायपर, हा तिकडे.
का मिळत नाही? का ठेवत नाही तुम्ही तसलं?
आत्ता रे ताटतोस का? एक पाय वर करून लाता मारे सहित नाही.
अरे संसार संसार.
वहिनी, माझ्यासाठी आळूच्या वड्या करा की.
अहो ताई उद्या करते की.
नाही नाही, आत्ताच करा, मला आत्ताच पाहिजेत.
बरोबर करते. म्हणून म्हणजे नुसती डोक्याला ताप झाली, घट्ट सोडागत नुसती बसते, खाऊन खाऊन माजली नुसती मस.
आ
अहो बस बसा बसा म्हणलं, मी करते लगेच.
हा.
हे काय चपात्या झालं की लगेच करते.
दाजी हाय का बरं?
या मेवणे बऱ्याच दिवसानं आला, कस काय याने केलं?
आईनं स्वातीला डिंकाचा लाडू करून दिलेत, ते द्यायला आलोय.
बर बर.
हा तुम्हाला स्वातीला स्वातीला
बर.
अय्या दादा तू कधी आलास?
आत्ताच आलो बघ. ही बघ, आईनं डिंकाचा लाडू करून दिलेत, ते द्यायला आलोय.
अय्या डिंकाचे लाडू,
अय्या डिंकाचे लाडू मला खूप आवडतात.
त्यांना खूप आवडतात.
हा बाकी दाजी कसं काय?
काय निवांत आहे बघा, निवांत आहे. हा हा.
हा स्वाती तुझं काय चाललंय?
काय नाही, मस्त, सगळे छान चालले. घरचे कसे आहेत सगळे?
ओके ओके, एकदम व्यवस्थित आहे बघ.
मग काय लगीन होतं का ना आता?
काय पोरगी बघायची चालली जरा बघू.
हा.
हम्म. हम्म. कसलं भारी लाडू झालेत.
हवऱ्या बोड्याची बकासुरीन कुठली, कशी खाते खादाडी माझ्या आईने दिलेले लाडू. ताई मला पण ठेवा बरं का लाडू.
हा हा ठेवते ठेवते.
हा
अगं स्वाती झालं का तुझं?
झालंय, वावरते.
हा आवर लवकर, आपल्याला फिरायला जायचं आहे.
हा चालतंय.
वहिनी एवढी कपडे धुवा की.
अहो ताई बाहेर जायचंय आम्हाला, उद्या देते की उद्या द्या.
काय नाही, आत्ताच्या आता धुवा, मला उद्या घालायला पाहिजे.
बर बर. घे मी घ्यायला पाहिजे. रोज तर तीन तीन दिवस एकच ड्रेस घालते आणि आता लगेच मी बाहेर निघाली की आली लगेच टेंगाने कपडे घेऊन.
वहिनी कपडे धुते तोपर्यंत राहिलेला लाडू खाते.
गो बया, दमले कपडे धुवून. एक काम करते, आईने दिलेला लाडू खाते म्हणजे जरा एनर्जी. ताई काय करताय?
लाडू खात्या.
मला पण द्या की एक.
संपलं लाडू, जरा.
संपलं. माझ्या आईने दिलेलं लाडू खाल्लं, मला एक पण नाही दिला. प्रत्येक गोष्टीत मला त्रास देते. तिचा बंदोबस्त केलाच पाहिजे. इसकी सजा मिलेगी, बराबर मिलेगी.
काय पण म्हण बघ, आपल्या पोरग्याला चांगलं स्थळ मिळालंय बघ.
होय की. अहो बघा, तिला शंभर वर्ष आयुष्य आहे, तिचाच फोन आलाय. हॅलो, बोल की स्वाती. अगं काय झालं रडायला?
अगाय काय सांगू तुला, हा माझी ननंद माझा लय छळ करते ग. काय बी काडीचं काम करत नाही, नुसतं बसून खाते आणि तिची समधी कामं मला करायला लागतात. अगं सासूच्या वरचा छळ करते माझा आई.
बर.
आणि आई तुला माहितीये का, परवा तू दादापासून लाडू दिलेलाच की नाही, त्यातला एक कण बी मला दिला नाही. समजा लाडू तिने संपवला आई.
आत्ता ग बया, माझ्यासारखीच आहे वाटतं ते, मी पण अशीच करायची.
काय?
काय नाही काय नाही. बरं तू ऐक, मी सांगते तसं कर.
हा सांग की काय करू?
तिचं लगीन करून द्यायचा विचार तुझ्या नवऱ्याच्या डोक्यात घाल. एकदा का ती लगीन करून गेली की मग सगळ्या घराची मालकीण तूच होत्यास बघ.
बरोबर चालते आई, मी लवकरच त्यांना सगळं सांगते. अहो
काय ग?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अहो हे काय आहे?
मागच्या अंडरपॅन्ट नव्वद सेंटीमीटर.
मग ती इथं कशाला ठेवलीये? बाहेर जाऊन वाळत टाका. आधीच मला काम कमी आहेत म्हणून अजून लावताय.
बर बर, ह्याच्यासाठी बोललेलं होतंस?
हा जावा. हो मग तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं काय नाही काय नाही.
काय? हा
लगीन झाल्यावर दावीन इंगा, समजू नको मला भोळी.
बसा की. अहो ऐका की, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय सांग की.
तुमची बहीण ना लय मोबाईल यूज करते.
बर
हां, तिचं लग्न लावून टाका, नाहीतर बिघडायची.
ठीक आहे, पप्पांशी बोलून घेतो मी. लगीन केलं पाहिजे, नाही परत हाताबाहेर जाईल पोरगी.
हां,
मला आत्ताच लग्न करायचं नाही.
अगं कॉलेज संपलं आता, कधी ना कधी लग्न केलं पाहिजे तुझं.
एकदा सांगितलं ना नाही करायचं म्हणजे नाही करायचं.
अगं ऐक की,
काहीतरी केलंच पाहिजे.
चल चल लवकर.
अहो मला द्या की गाडी, मी चालवते.
अगं तुला येते का तरी?
हो येते मला.
हा चल चल, घे घे.
हा थांबा,
बघू जरा कशी चालली होती आज.
बसा.
हा हा जाऊ दे.
हा
अरे वा, येते की.
हो.
छान चालवतेस तू गाडी.
Thank you. माझा पाय.
पायाला काय झालं?
अण्णा अण्णा अहो विश्ल्या झालं, वहिनीचा ऍक्सिडेंट झालाय जोरात.
काय रे वैभ्या? काय?
होय.
चल चल. हे बघा, ह्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाल्या. पायातली लिगामेंट तुटल्यामुळे ह्यांना आयुष्यभर चालता येणार नाही, कायम व्हीलचेअरवर राहावं लागणार.
काय काय झालं तुला?
अहो रडू नका, सावरा स्वतःला. आणि ऐका, ह्यांना इथून पुढे एका केअरटेकरची गरज आहे. ह्यांची सेवा करायला एक नर्स लागणारच.
नर्स कशाला, माझी पोरगी आहे की.
हळू की.
हो हो वहिनी. हा दुखलं दुखलं. वहिनी ठीक आहे, जेवा.
भरवा की.
भरवा की काय भरवा की, पाय लुळा झाली ती, हात नाही गपवानी गेला.
ते विसरले होते.
हम्म. आईला ही पडल्या, मला फुकटची सेवा करायला लागते.
काय म्हणला का ताई?
काय नाही काय नाही, चला. अशी ढकलून देऊ वाटते ना.
काय म्हणला का ताई?
काय नाही काय नाही.
काय करताय?
काय नाही काय नाही वहिनी.
मारायचा विचार आहे काय मला?
नाही नाही नाही.
पोरी आवरेज किती गाडीला आहे?
दीडशे दीडशे.
आयला चांगले आहे की, मला पण एक घ्यायची आहे.
मग घ्या की.
कुठे मिळते?
गावात इकडे हाय दवाखान्यात.
दवाखान्यात?
आईला डोकं फिरवाय माणसं. बास का आता, झाली का हवा पालट? नेऊया का घरला गाडी?
जरा अजून फिरूया की तिकडच्या गल्लीत.
तर लय तुम्हाला बसून सुचतंय, चला घरला आता. चांगली होती तेव्हा बाईक हिंडली नाही, आता हिंडू वाटते वी.
काय म्हणलं का?
काय नाही. काय डोक्याला ताप झालाय माझ्या, हिची सेवा करायचं काम लागलंय.
जरा येतं येतं. हा नीट. हा बरं वाटतंय. हा या पाहिला जरा अजून.
आहे ग वहिनी, एक काम करता का?
काय?
तुमची ही व्हीलचेअर ढुकलून ढुकलून मला लय कटाळा आलाय. ह्यो बारक्या पोराचा वॉकर घ्या, माझा लहानपणीच आहे. या दोन्हीकडे दोन पाय टाकून बसा आणि तुमचं तुम्ही चालाय शिका.
काय डोक्यावर परिणाम झालाय काय?
डोक्यावर परिणाम होण्याचीच वेळ आली आता माझ्यावर. बेस बसल्या बाई व्हीलचेअरमध्ये, हिला आंघोळ घाला, हिचं कॅस इचरा, टिकली पावडर करा, जेवाय घाला, धुणं धुवा, फिराय न्या, सगळी कामं हिची मलाच करायला लागते ती. एक काम करते, लगीन करून घरात निघूनच जाते, म्हणजे कायमची कटकट गेली माझ्या डोक्याची.
उसाला तोडील दोन दिवसात, मुकदम बोललाय मला.
बर बर.
हा.
दादा, पप्पा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
काय बोल की.
मी लग्न करायला तयार आहे, तुम्ही मुलगा बघा.
अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे की.
ठरलं एकदाच नेहाचं लग्न बघ.
हो.
स्वाती, आता नेहा लग्न करून गेली की तुझ्या मदतीसाठी एखादी नर्स बघायला पाहिजे बघ.
त्याची काय गरज नाही.
अगं गरज कशी नाही, मी रानातली कामं बघू का तुझ्याकडे बघू? एकतर तुला उठता येत नाही, चालता येत नाही, कोणतरी पाहिजे ना तुझ्या मदतीसाठी. का तुझ्या आईला बोलूया?
अहो नको.
का नको?
कारण मला काही झालेलंच नाहीये. टिंग, टिंग. अहो तुमची बहीण लई त्रास देत होती मला, म्हणून मी हे सगळं नाटक केलं. आता लग्न करून एकदाची गेली की घरावर माझंच राज्य.
एक नंबर केलास बघ, मला पण लई त्रास देत होती, गेली एकदाची पिढा.
कशी वाटली माझी आयडिया?
एक नंबर.
काय म्हणला वहिनी साहेब? काय नाही, लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy marriage life.
अहो चला. तुमच्या तर आता.
Sorry sorry.
अहो, या.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.